नमस्कार. काय चाललंय बघा. आज आलो बघा लाईव्हला जरा, म्हणलं जरा माराव मोकार गप्पा म्हणलं तुमच्या सोबत. म्हणलं काय चाललंय, कोण कोण येतंय कोण कोण नाही, जरा वायशी जरा ध्यान द्यावा म्हणलं इकडं पेन. बघूया आपण कोण कोण येतंय कोण कोण नाही. आता पाऊस पाणी आहे का नाही तुमच्याकडे? काय आखाडातला शेवटचा दिवस कुणी कुणी केला सांगा कमेंट मध्ये. कोणी कोणी केला सांगा. टेडेट. चालू झाले बरं का आता आपली लाईव्ह. आखाडातला शेवटचा दिवस कोणी कोणी केलाय सांगा. उद्यापासून सरावून लागायचा, सरावण महिना. हाय हाय सगळ्यासनी हाय. रणजित दादा, सचिन दादा, रेश्माताय, उमाताय, सगळ्यांना हाय हाय, सगळ्यांना हाय. लाईक करा, लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. आखाडातला शेवटचा दिवस आहे आज. गावरान दुरळा, संतोष जाधव नमस्कार नमस्कार. आखाडातला शेवटचा दिवस आज कोणी कोणी बेत केलाय का नाही केला कोणी आज सांगा कमेंट मध्ये. आज शेवटच्या दिवसाला कोणी कोणी केलंय केलेलं आहे. ओके धन्यवाद. लाईक करा बरं का. लाईक न करता एकान पिन जाऊ नका, सोडू नका. तुम्ही केला का काय राव? मला करू दिना ती झाली ती घरची म्हणती ती सरावण आजच्या बसनच लागला म्हणते ती. मला खरं सांगा बरं, सरावण कधी लागला? उद्यापासून मी म्हणतोय सरावण लागायचा, आणि ही घरची येडी टकुऱ्याची म्हणते ती आजपासूनच लागला म्हणते ती. आज आमुष्यानं आजपासूनच लागलाय म्हणते ती. काय करू दिना ती. ही रविवारची खात नव्हती हो, रविवारची घरातल्या बायका खात नाही त्या. म्हणलं आमच्या भावा भावा पुरतं तर करावं म्हणलं बेत झणझणीत, पण हे काय करू दिना तीच. हाय निलेश दादा नमस्कार. उद्यापासून म्हणते, हा उद्यापासून आहे हो सरावनं. ही येडी म्हणते ती आजच्यापासून हाया. अरविंद रुपनर ओके धन्यवाद. नाही आमुषा येतो की पार्टी द्या. निलेश दादा तुमचं भांडण खरे आहे का उगाच चा? अहो खरंच भांडण असतंय, काय खोटं कोण दाखवा. येऊ काय संध्याकाळी? अहो करू दे ना ते बिया तरी येऊ येऊन देऊन काय करता इथं. उद्यापासून चालू आहे. हा उद्यापासूनच आहे. बेत करू दे ना ते काय करायचं आहे सर्वांना. धाराशिव मटण खायला या दादा. आयला लय लांब लांब तुम्ही बोलवायला लागलाय. आता कटणं येतोय, झाला शेवटचा दिवस. मला येऊस तर लागायला सरावण बारा वाजायच्या. कुठला येतोय या?
निलेश दादा पूजा किरकिर जाऊ दे जरा शांत हो द्या जरा, हित आहे ती माणसं त्यामुळे शांत. राम राम दादा राम राम. आंबा आबा इथून बोलत आहे धाराशिव. ओके. खत आहे का विकला दादा? खत घातला शेतीला, नाही विकला. खत तुम्हाला सांगतो विकायचा होता, ते झाले तंडा तंडी जरा वायशी मग घातला राहणाराच. आम्ही येऊ घेऊन येतो करूया या गे राव, मग करूया माळाला बेत कुठं तर. मग आजच्या आज आता लगेच तासा दीड तासा दीड असला तर करू मग. गाडीची पार्टी गाडीची पार्टी देऊ आता सरावून संपली. दादा बिर्याणी खायला या नवी मुंबई. आईला जवळच बोलावताय राव. खावा खावा. आता आहे का खत? नाही हो गणेश दादा, खत नाही. <coughs> कोंबड्या सोडल्यात तुम्हाला सांगतो इकडं खात उकारते त्या. दादा तुम्ही कोणत्या गावचा आहे? हाय आम्ही लोटवाडीच. बुलेट काय म्हणते तुमची नवीन घेतली काय? नाही बघा आज मसबाव नेऊन आणली बघा पुजून. दादा अकलूज मध्ये आल्यावर या. काय राव सगळं नंबरच नाही तर काय करायचं. खरसुंडीला कधी येणार आहे? खरसुंडीला बघू येऊ एखाद्या दिवशी. लक्ष्मीनगर आयला जवळ नाही. सारिका काय सारिका तुझं लगीन झालं आहे का? कुठली आता सारिका? काय अवघडच आहे आयला. पूजा ताई सारखी का बा आ, ब, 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 पुढचं बोलून नाही चालत. मटणवडी या खायला ठाण्याला. आयला लाव लय जवळ बोला, खरंच विसरला तर आम्हाला नाही हो. काय चाललंय? पाऊस आहे काय? कुठला पाऊस निलेश शेठ? पाऊस आहे का? नाही हो. दादा दादा काय काय मला भावा कसा आहेस? मस्त आहे वैभव दादा. सोहोलीला या. ओके. मस्त सगळीकडे येऊ वाटतंय पण काय करायचं त्याच्या आईला त्याच्या काम असतंय. बाजरी आली आहे तुम्हाला सांगतो का, इकडे एक नंबर बाजरी आली आहे. आता निसवाय लागली आहे, ध्यान द्यावं लागतंय. आम्ही सांगोलामध्ये येतो. Okay okay. Nilesh मी तुमच्याकडे येणार आहे बेत खायला. आता सराव संपूस तर अजिबात फिरकू नका कोणी. नाशिकला या. बरोबर. नमस्कार भाऊ. बसून तुम्ही एकदा नानाच्या घरी जाऊन या. अहो नानाच्या घरी जाऊन आलो की मी.
दादा तुम्ही दोघं बाबा मुलं मटण बनवून खात्या, दोघांना न खाऊ द्या. बघूया, हनुमंत आबा गेलाय म्हशी शेळ्या घेऊन आल्यावर ती करूया म्हणलं का लगेचच गेलो बघा दिगजी वाटपडीला जाऊन घेऊनच येणार बघा लगेच. मग अर्धा भर किलो आपलं पोरांपुरतं आमच्या पुरतं. दादा तुम्ही धनगर आहे? हा धनगरच आहे आम्ही. एक पोत बाजरी ठेवा आम्हाला दादा. काय खोडायला पिरी या घेऊन पिन जावा दादा. या लक्ष्मीनगरला आपल्या घरी. अहो नुसतं या म्हणताय, नंबर टाकना काय टाकना, कुठं येईल सांग ना. या डबा भरून घेऊन इकडं. तुम्ही धनगर का? हा धनगर आहे धनगर. नमस्कार निलेश भाऊ, नमस्कार आबा, नमस्कार नमस्कार. पुसेगावला या दादा. आयला लय जवळ बोलवलं. लाईक करा गेला का असताना लागा काय लागा चौदा लाईक फक्त करताय लागा, तीन चारशे जण लाईव्ह बघताय. लाईक फुकटचं बटन दाबायला काय जातंय का? निलेश दादा नाशिकला या. बर बर येऊ देऊ. कडगावला या, कवडगावला या. आयला लय लांबनं बोलवलं. हो येऊ आम्ही. मला शेतात काम करायला खूप आवडतं. ओके. आबा कुठं गेलं? आबा गेले तर म्हशीकडे येते थोड्या वेळानं. दादा पूजा किसी का वक्त हवं असंच आहे हो. नवे येते काढायला बाजरी. हो या या दादा. श्रावणा शुक्राचार्य देव. मी उद्यापासून श्रावणी धरणार आहे बघा. उद्यापासून आपली श्रावणी, दिवसभर उपवाशी, संध्याकाळी आपलं एक टाइम जेवायचं आपलं. महिना ही श्रावणी पाळणार आहे बघा. त्या दिवशी आटपाडीत दिसला तुम्ही होय काय? बर बर. नंबर सांगा, चटणी पाहिजे आहे. नंबर घ्या आपला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. काय नंबर सांगायला काय, आपला सगळी नंबर व्हायरल आहे. हाय दादा, हाय हाय दादा. पुण्याला या. बर बर येणार आहे पुढच्या आठवड्यात येणार आहे. बुलेटचं ती तसलं काय म्हणते ती बंपर बिंपर घ्यायला येणार आहे. पूजा कुठं गेली काय बोल नका. विट्यात या दादा. बर बर. चहात लय पाठवलं बाबा. सखुबाई तानं लय पाठवलं चहा, चहा पियतच नाही. चार चाकी घेतली काय निलेश भाऊ? चटणीची मी येतो तुमच्या घरी जेवण करायला. दाबा कमेंटसाठी वाचत नाही, वाचतो की राव. हडपसरला या, यायचं ना. नाना भाऊकडे कधी येणार? अहो नाना भाऊकडे जाऊन आलो ह्याच्या आधी. माऊली दादा किती वेळा कमेंट करताय राव. व्हिडिओच्या खाली पण तुमची तीच कमेंट आहे सारखी. काय राव, जाऊन आलोय हो एकदा एकदा. हाय दादा हाय. हनुमंत भाऊचे पाहुणे कवडगावला आहेत का? हा हाय हाय, साडव हाय त्याचा.
नमस्कार निलेश भाऊ, नमस्कार. पूनम कुठे गेली आहे? पूनम हाय घरात, जाडलोट चालू आहे. आता सांची वायशी भाकरी बिकरी ठोकाय तयार येत आहे ती. राम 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 राम. हाय दादा, हाय सगळ्यांना हाय. कसं किलो देतात काय? कसं किलो चिटती कडवी सहाशे पन्नास रुपये किलो आहे चटणी आपली. दादा पूजाताई का सारखं भांडणं करती, काय करायचं आता? दादा कोल्हापूरला या. बर बर, नको बाबा, आता पूर आलाय तिकडं लय. पाऊस हाय का दादा? पाऊस हाय का दादा? पाऊस कुठला हो? हाय दादा हाय. गणेश विभूते, संतोष वाघमोडे मोहोळ. दादा मी किती कमेंट केल्या, काही माझी एक पिन कमेंट तुम्ही वाचली नाही. आणि पूजाचं माहेरचं आडनाव काय आहे? लवटी आहे, लवटी. सोमेवाडी गाव माहीत आहे काय? सोमेवाडी माहीत आहे की. दादा पाच मिनिटात पंचवीस लाईक केले. बर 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 बर, धन्यवाद दादा. माझं नाव घ्या अश्विनी. हा ओके ओके. दादा आमच्याकडे पण या आकुर्डीला, पुणे. ओके ओके, या म्हणताय राहून पुण्यात आलो कोणच बोलवत नाही, काय करायचं? असं दे तुमची मर्जी. आम्ही नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुका. तुम्ही धनगर आहे तर मग तुमची बहिणीचं आडनाव कोळी कसं काय? अहो मला सख्खी बहीण नाही हो देवा, असं का बोलताय तुम्ही? आम्ही दोघच भाऊ भाऊ हाया, सख्खी बहीणच नाही आमच्या आम्हाला दोघाला पिन. आम्ही असेच आपल्या मानलेल्या बहिणी आहेत त्या. ही कविता ही सगळ्या जे आहे त्या बहिणी बहिणी म्हणतोय ते सगळ्या मानलेल्याच बहिणी आहेत ते बघा. सख्खी बहीण हाय आपल्याला खरं सांगायचं म्हणल्यावर काय अवघड आहे. भावच्या अगोदर म्हणजे हनुमंत आबाच्या अगोदरची बहीण होती. अं, म्हणजे मी जलामलो बी नव्हतो तवा आई सांगायची आमची. मग ती आई वडील ऊसतोडीला गेली तिकडं, आजीपाशी इथं चुलत्यापाशी आजीपाशी इथं ठेवलेली होती. तिचं जया नाव होतं, जयश्री. आई वडील गरिबी पहिली तुम्हाला सांगतो पेटवाय ऊसतोडी गेली करायला. का करायचं आहे, चैताचा महिना होता नुसता, मस्त तळ्या काटाळा तळ गच भरलं होतं, पर कोण वाचवू शकलं नाही तिला. का करायचं, कोपाट होतं तसलं तनगर लावली ते बिचारीने आपली पहिल्या तसल्या चिमण्या हो रात लाईटी कुठल्या ती दुपारचीच तिनं चिमणी लावली. तुम्हाला सांगतो अल्ला का पुरीला माती खाऊ देऊ नका, ध्यान ठेवा जरा. तुम्हाला सांगतो ती कोपाट होत, ती पोरीनं लावली, बारकं लेकरू होतं चार वर्षाचं, चार पाच वर्षाचं. मग ती पोरीनं काडी लावली, तुम्हाला सांगतो ती पेटलं कोपाट, गेलं बिचारी त्यात जळून गेली, लेकराचा जीव गेला त्यात. आई आमची रडून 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 लय दुःख भोगलं आईनं. मस्त चुलतं पळत होतं, माणसाने जाऊ दिलं नाही. माणसं म्हणली या चाललंय ते चाललंय, तो पिन बाबा कशाला जातो. मस्त चुलत ही सगळी पळत होती वाचवायसाठी, पण काय इलाज नाही बघा.
ऐन उन्हाळ्यात तसलं कोपाड धाड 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 पेटलेलं, लांब ना असं दहा पाच फुटावून बघितलं तर डोळं बाहेर पडत असले आग होती. काय नाही हो, आगी पुढं पाण्या पुढं कोणाचं काय चालत नाही. बहीण नाही सखी हो, काय करायचंय. रक्षाबंधन जवळ आलं का वाईट वाटतंय मस्त. आता मनाला वाटतं ना बहीण असती तर आईला आपल्याकडे आली असती, भाची आली असती, भाचा आला असतं. काय करायचंय रक्षाबंधनला मग ही अशाच आपल्या मानलेल्या बहिणी आहेत त्या आपल्या, ती येते त्या जाते त्या, कसं असेल तसं असेल. आता काय नशीब आपलं म्हणायचं. कमेंट वाचतो जरा. मामी कोणाची आहे ती? मामी बायकोची मामी आहे हो. दादा आहेत ना बहिणी तुला एवढ्या युट्यूब फॅमिली. हा आता आपल्या बहिणी जायते आता सगळ्या, मग त्यांनाच जीव लावतोय मी. कोण आलं गेलं सगळं सगळ्यांना ताय तायच म्हणतोय. सांगली, सातारा की कोल्हापूर? आम्ही आटपाडीकडे जाय हो. दादा लाईक केलं, धन धन धन्यवाद. बनगरवाडीमध्ये या. बर बर. मामीची व्हिडिओ टाका आणखी. मामी गेली इंदोरला. तुम्ही सारखे भांडता का? काय करायचं आहे, जे खरी परिस्थिती आहे ती आम्ही आपलं धावतोय. जे रोजच्या घरात तुमच्या बिन घरात असते भांडणं, आमच्या बिन घरात. पण माझं कसं होतंय, हे उघडं पितळ पडतंय हे हिडीवाच्या नादात, हे टकोर राहत नाही की. वायस काय झालं का झालं कॅमेरा असं करायचं, सवय लागून गेली. आता सगळं खरं खरं सांगायचं, काय सांगायचं आहे. हनुमंत आबाचा स्वभाव खूप छान आहे, लय भारी भाव आहे. नशिबाला माझ्या भाव चांगला आहे. आई गेली, वडील गेलं. वडील मी लहान महिने सहा महिन्यात असतानाच गेलं. आई पिन गेली आता वरीच दीड वर्ष झालं. का करायचं आहे, जीवा भावाचं म्हणलं तर आम्ही दोघ जण भाऊ भाऊच तेवढंच. म्हणून मी भावाला लय जीव लावतोय आणि भाव पिन मला जीव लावतोय बघा. कोण नाही सख्खा आम्हा दोघाला, म्हणून आम्ही दोघंच तुम्हाला सांगतो जीव लावतोय एकामेकाला. दादा पूनमच्या माहेरचं आडनाव सांगा. खांडेकर आहे. सोमेवाडी गाव आहे या की. बर बर. दादा माझे कमेंट्स वाचत नाही. पाऊस आहे का तिकडं? गाडी मस्त आहे, जरा जपून गाडी चालवत जा. होय होय, जपून चालवतो, पाऊस नाही. मग आम्ही काय करते इंदोरला दुकान आहे तिकडे त्यांची सोन्या चांदीची. चटणी कशी असते दादा? चटणी सातशे पन्नास रुपये किलो. युट्यूब वरून तुम्हाला किती पैसे भेटतात? भेटते तर कधी आठ हजार, कधी सात हजार, कधी म- दोन महिन्यातला पगार निघतो, कधी दहा, कधी बारा. त्याचं काय फिक्स नाही हो. पैसे मिळावा आपलं ध्येय नाही बरं का पहिल्यापासूनच. आपलं कसं जे राहणीमान हा युट्यूब पहिल्यापासूनच ते आपलं युट्यूबवर दाखवत आलोय सुरुवातीपासूनच. तुम्हाला सांगतो, आहे असल्यापासून दाखवतोय. आठ दहा हजार रुपये भेटतात, कधी कधी महिन्यात निघत बी नाही तर पुढच्या महिन्यात निघतात. दादा काय करता? काय नाही बघा, निवांत आहे.
चटणी कशी तयार करता? कशी करतो? भाजायच्या, नीट करायच्या, मसाला भाजायचा, टाकायचं त्यात तेल मीठ सगळं कुटायचं. कुठं राहता आपण? आटपाडीकडं. दादा छान फॅमिली आहे तुमची, धन्यवाद. <coughs> तुमचा स्वभाव छान आहे, धन्यवाद. दादा रक्षाबंधनला तू माझ्या घरी मुंबईला या. आलो असतो पण का करायचं आहे, लय लांब आहे इथं, घरचं बघावं लागतंय सगळं. तुम्हीच या. हनुमान दादा खूप चांगले आहेत, आनंदाने राहा. हा चांगला आहे आबा माझा. सद्दाम मन्नेरी राम राम बर का. आबा कुठं? आबा म्हशीकडे गेलाय. येरोंडीला या दादा. कडेगाव माहित आहे का? माहित आहे माहित आहे. जिल्हा कोणता? जिल्हा आमचा सोलापूर. बायको कुठं आहे? बायको नको घरात हाय, कुठे गेली पुन्हा आता इकडं हाय घरात इकडं काय झाड लोड चालू हाय. दादा तुमच्या बायका खूप बोलतात, असं नाही बोललं पाहिजे. का करायचंय? ही मस्ता गरम होतंय, पण आता काय करायचं न इलाज आहे बघा. बाजरी छान आहे. जय मल्हार दादा, जय मल्हार. तुमची फॅमिली खूप छान आहे, धन्यवाद. तुम्हाला एक आयडिया देतो. पुण्याला तुमच्या गावची काय लय कमेंट फास्ट वर जाते त्या. माझी कमेंटला या सगळे काय मुंबईला या सगळे, माझे का वाचत नाही हो किंवा वाचतोय वाचतोय. मुंबईला या सगळे. कुठलं येणं जमतंय. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, साधे जसे आहे तसे. साधंच आहे आपण, साधं गावाकडचं माणूस <coughs> लाजायचं काय हो? आपलं जीवनमान दावायला लाजायचंय काय? सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर, गाव जवळा बुरांगेवाडी. ओके ओके, लय कमेंट फास्ट येते त्या. जुन्नरला जय मल्हार. हम्म. बाकी काय चाललंय दोस्तांनो? मग सगळ्यांचं बरं आहे का? लातूरला या. बर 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 बर. हो खरंच छान असतात, धन्यवाद. आनंदात आहे.
तू काय करणार आहे? भरलं नाही, चालू केलं नाही मोटर.
तुमची आई खूप छान होती बिचारी, आता पाहिजे होती त्यांना आनंद झाला असता खूप. का करायचा प्राजक्ता ताई, नशीब आपलं गांडो तर क्या करो पांडो, असली कंडिशन झाली आहे. तुम्हाला जमीन किती आहे? जमीन हाय आम्हाला दहा एकर हाय बघा टोटल आम्हाला.
गावाला आमचे सावे गावचे इथे आमचे पाहुणे राहतात वाघमारे. बर बर बर. दादा, मला पण तुमची फॅमिली आवडते, मी पण कोल्हापूरला राहते. ओके, छान पाहुणचार करता दादा, धन्यवाद. मग आम्हीच्या दुकानाचं नाव काय? कशाला गेलोय मी इंदूरला हो तकडं? मला काय माहित आहे त्या दुकानाचं आपलं. पूजा तुमच्या सोबत का भांडते तर दे आता काय तुम्हाला माहित आहे आता कशासाठी भांडते ही. बुलेट मस्त घेतली दादा. हा हा हा, मस्त. गाव कोट कोणतं गाव? लोटवाडी आपली. तुमच्या घराला आईमुळे धाक होता, आता दोघी सारख्या बांधतात, का करायचं आहे आता? पाऊस आहे का तिकडं? पाऊस नाही हो इकडं. तुमच्याकडं आहे का पाऊस? बरं आहे का सगळ्यांचं? सगळेजण बरे राहावा आपलं निवांत खाऊन पिऊन आपलं व्यायाम बियाम करत जावा, आपलं फिरत जावा. ज्याचं शेतात काम असतं काय ना, ज्याचं बैठ काम असते त्यानं फिरत जावा दोन तीन किलोमीटर आपलं. दादा अनु खूपच छान आहे. हा, छान आहे. दादा नंबर पाठवा. नंबर काय माझा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. पाठवूच तर तोंडानं सांगतो की. दादा घरातील लक्ष्मी नेहमी हसली पाहिजे, बरोबर आहे की हो. दादा कोल्हापूरला या. बरोबर येऊ एखाद दिवशी येऊ. आता योग कधी येतोय? आ, फिरलं का मला म्हणते ती फिरतोय नुसता. काय करायचं आहे? राम राम. कर्जत जामखेड मा पाऊस आहे का? चिकन आहे का? चिकन नाही आणि काय नाही बघा आज. उद्यापासनं लागला सरावण, आता सरावणी धरायची आहे उद्यापासनं. राम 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 राम. तर चला दोस्तानो, मग आता भेटू आता पुढच्या लाईव्ह मध्ये. आता भारी वाटलं तुमच्या संग बोलून आपलं मस्त पैकी. मस्त वाटलं तुमच्या संग गप्पा मारताना. असाच राहू द्या सपोर्ट. राम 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 राम. तुम्ही ल- लय ओरडून व्हिडिओ का बनवता? आवा आवाजच आमचा आहे तसा व मोठी आवाज आहे. आता काय थोबाडीत हाणून घेऊ का आमच्या असं? म्हणजे आवाज बारका निघाला. आवाज ही माळा आमच्या माणसाला मोठं बोलायची सवय लागली हो. तुम्ही सिटीतलं हा हो असं बोलता, आम्हाला असलं बोला येत नाही. आम्हाला तसलं बोललं का हसू येतं या. आवाज आपला मोठा आहे हो पहिल्यापासूनच.
कसं आहे, जे खरं आहे ते दाखवायला काय हो. आवाज पहिल्यापासूनच मोठा आहे राव, काय अवघड आहे तुमचं. लय जण म्हणते ते दमान बोला. अ, कसा आहे, इकडं आम्ही माळाला राहतो, जलामल्यापासून आम्हाला मोठ्यानं हाळी मारायची सवय आहे. लाडगा आलं जर हुरे करायची सवय आहे. कसा आहे, कोणाला मोठ पटतो नाही पटतो, काय करायचं आता. आवाज मोठा आहे आणि गावाकडच्या माणसाचा आवाज खणखणीतच असतो हो. लय बारीक बी बोलले लोक म्हणते ह्याच्या आईला यानं काय खाल्लं बिल्लं का नाही, बारीक झाड बोलतंय, या तोंडातनं शब्द निघना असं बिन म्हणते ती. काय करायचंय, आवाज भारी आहे तुमचा, धन्यवाद धन्यवाद. इकडे खूप पाऊस आहे, दोघींनी पण शांत बसायला पाहिजे एवढं. बरोबर बरोबर आहे. लेडीज बिन तशीच बोलतात. अहो काय गावाकडची सगळीच माणसं तशी बोलती ती गावाकडची, नाजूक नाही ते कोण बोलत. तुमची भेट घ्यायची कुठं आहे तुम्ही? आम्ही हाय लोटवाडीत. दादा जतला या बरोबर खणखणीत हा सीमाताई बोलली बराबर बघा. नमस्कार. तर आता दोस्तानो लाईक करा जाता जाता. आता घेतो तुमचे राजा, लय उशीर लाईव्ह घेऊन बिन चालत नाही आपल्याला. आता जनावर येतील, आडवं जावं लागतंय आबाला आम्हाला तळ्यापर्यंत. शिरड मसर दोघं आहे ते ना. धन्यवाद सगळ्यांनी, असाच सपोर्ट करा, असंच राहू द्या प्रेम, आयुष्यभर ऋणी राहील तुमचा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे आपला मानाचा राम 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 राम.